श्री स्वामी समर्थ फ्रेंड, बघू शकता माझा देवपूजा झालेली आहे. सकाळचे 7:30 वाजलेले आहे. आज पाऊस नाही आहे, त्यामुळे उजेड पडलेला आहे. बघू शकता देवपूजा झालेली आहे. खूप छान अशी देवपूजा. स्वामींची मूर्ती बघू शकता, खूपच छान दिसते. मी माहेरून आणलेली आहे कपडे आणि मुकुट आणि स्वामींची मूर्ती अक्कलकोटहून मागवलेली आहे. बघू शकता एका फ्रेंडनी माझ्या ती अक्कलकोटची मूर्ती अक्कलकोटला गेल्यानंतर पाठवलेली आहे. बघू शकता स्वामींची फोटो मी माहेरून आणलेला आहे स्वामी केंद्रातून. बघू शकता देवपूजा झालेली आहे. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. किचनमध्ये खूपच पसारा पडलेला आहे, तो आता आवरायचाच आहे. बघू शकता हे आमचं छोटंसं घर, प्रणित आणि माझे हे छोटेसे घर बघू शकता. चला तर आता मी स्वामींना नैवेद्य करते. आज एकादशी असल्यामुळे भगर बेसन किंवा खिचडी दिले तरी चालणार आहे स्वामींना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वामी चरित्र सारामृत हे अध्याय मी टाकते आणि शिवलीलामृत अध्याय हे पण टाकते, ते तुम्ही बघतच असाल. प्लीज कॉमेंट्समधून सांगा की माझे चॅनल तुम्हाला कसा वाटतो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी हे आपल्या.